प्रथमतः परिचय द्यावा.
मी पल्लवी राजेश लोखंडे.
कोणत्या प्रभाग क्रमांकामधून उभे आहात?
मी प्रभाग क्रमांक 1 अ मधून.
अपक्ष आहे की पक्षावर आहे?
अपक्ष, पुरस्कृत.
पुरस्कृतमधून आहात. आणि कोणत्या पदाकरिता आपण अर्ज दाखल केला?
नगरसेवक.
तर आपल्यासोबत काही आणखी सदस्य जुळलेले आहेत, तर आपला परिचय सांगा.
मैं लालू चंदू गारवे.
कौन से प्रभाग से खड़े हैं आप?
एक प्रभाग क्रमांक से एक.
पक्ष है कि अपक्ष है?
पक्ष है.
कौन सा है?
राष्ट्रवादी शरद पवार.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षगट से आप खडे है. तर आपल्या पक्षाची ध्येय धोरणे आणि आपण नगरसेवक जर ह्या झाल्यात तर यांच्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट पंकज सावळे. माझी बहीण सौ पल्लवी राजेश लोखंडे ही प्रभाग क्रमांक 1मधून नगरसेवक या पदाकरिता उभी आहे आणि आम्ही आमच्या बहिणीला राष्ट्रवादी शरद पवार या पक्षाकडून पुरस्कृत उमेदवार आहे ती आणि त्या पक्षाकडून ती या उमेदवारासाठी अर्ज केलेला आहे. आणि आम्ही आमच्या बहिणीला कोणत्याही म्हणजे कोणाच्याही विरोधात उभं केलेलं नाही किंवा कोणाच्याही विरोधात आमचं असं काही कार्य नाही. आम्ही फक्त जे जे काही कामे आहेत राहिलेली एरियामधले, ते कामं करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उभं राहिलेलो आणि आम्हाला विश्वास आहे की इथला जो समूह आहे आणि इथला जो समाज आहे आमचा, तिला जास्तीत जास्त भरपूर मताने तिला विजयी करणार आहेत.
तर ॲडव्होकेट साहेबांनी चांगल्या प्रकारची माहिती दिली. आपण वळूया, इथे सदस्य आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः तुम्ही आमच्या माध्यमाला परिचय द्यावा.
माझं नाव गोरखनाथ देवराव वानखडे. मी यांच्यासोबत आहे. तरी या वार्ड नंबर 1मध्ये आम्ही ज्यावेळेस घुमत होतो त्यामध्ये खूप काही समस्या दिसलेल्या आहे. कुठं रस्ते नाही आहे, कुठं खड्डे पडलेले आहे, कुठं गरीब जनता राहत आहे, त्यामुळे त्यांचे घरकुल नाही आहे, त्यांना आरोग्याची सुविधा नाही आहे. त्याच्यानंतर त्यांना शिक्षणामुळे लहान लहान मुलं आम्हाला असे आढळले की त्या रोडवर खेळत होते. त्यानंतर असा विषय निर्माण झाला की रस्त्याचा विषय तर गंभीरच झालेला आहे. त्याच्यानंतरचा विषय असा झालेला आहे की त्यांना जे विविध शासकीय योजना आहेत त्या योजनेमध्ये ज्या काही नगर विभागाकडून ज्या काही योजना मिळतात त्या पण अपुऱ्या आहे. त्याच्यानंतरचा विषय असा होता की महिलांमध्ये जे जनजागृती आहे ते आमचे जे सदस्य आहे पल्लवी ह्या सुशिक्षित असल्यामुळे चांगल्या पद्धतीनं त्यांचं प्रश्न सोडतील. आणि तसेच आमचे जे लल्लूभाऊ आहे हे एक चांगले व्यक्ती आहे आणि सगळ्याचं मन समाधान करणारे आहे. त्यामध्ये त्यांनी एक मेंबर नसताना पण स्वतः त्यांनी त्यांच्या घरासमोर एक चांगला कॉन्क्रीट हे डांबरीकरण रस्ता तयार केलेला आहे. आणि वेळोवेळी ते आपल्या जे वार्डातील ज्या आपल्या मोहल्ल्यातली जे लोकं असतात त्यांचे जे घरावर लाईटं नसतात ते लाईटं पण स्वतः तळमळीनं स्वतःच्या खर्चावरून लावतात. आणि त्याच्यानंतर जे पल्लवी मॅडम आहे त्या पल्लवी मॅडम ज्या लहान लहान मुलं असतात त्यांच्या जे समजा अंगणवाडी आहे, अंगणवाडीमध्येतले जे काही आहार मिळते त्याविषयी लक्ष देतात आणि आरोग्याचे जे समजा महिला असतात, आरोग्य सेविका असतात त्यांच्याकडे पण लक्ष देतात. आणि विषय असा आहे सर की आज रोजी यामध्ये विषय असा आहे की यामध्ये जे मागील जे सदस्य निवडून आले आहे त्यांनी कोणत्याच प्रकारचं काम केलेलं नाही आहे. फक्त त्यांनी एक विषय असा निर्माण केलेला आहे की कमिशन कशामुळे भेटते आणि आपल्याला कसा फायदा होते आणि रोड केला तर कुठं कमिशन भेटते, या पद्धतीचं त्यांनी या वार्डाला खूप मोठी दुर्दशा केलेली आहे.
नगरामध्ये तुम्हाला काय समस्या जाणवल्या?
मला नगरामध्ये खूपच समस्या अशा झाल्या, रोडचा विषय निर्माण झाला आहे, नाल्याचा विषय निर्माण झालेला आहे आणि पाणी साचलेलं आहे. पाणी साचलेल्यामुळे आज त्यांना परसादीमध्ये टोंगड्या इतकं पाणी असताना त्या ठिकाणी समजा महिला आणि मुलं आणि शाळेतील मुलं जाण्यास खूप तकलीफ होत आहे. आम्ही तिथं गेल्यानंतर आम्हाला लक्षात आलेलं आहे. त्याच्यानंतर विषय असा आहे की जे नगर परिषदमध्ये बांधकाम विभाग आहे, समाज कल्याण विभाग आहे, महिला बालकल्याण विभाग आहे, ह्या ज्या विभागाची पूर्वत या लोकांना मागच्या लोकांना माहीत असूनसुद्धा यांनी टाळाटाळ करून त्या योजनेची आणि बाकीच्या गोष्टीची माहिती दिलेली नाही. आता आमचे जर समजा हे दोन उमेदवार निवडून आले तर या 1 नंबर वार्डला पहिल्यांदा अभ्यासिका केंद्र, त्याच्यानंतर मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत माहिती आणि वेळोवेळी हे नगर परिषद जे समजा शाळा आहेत त्या शाळेला भेट देऊन त्याच्यानंतर नगर परिषदमध्ये येणाऱ्या ज्या योजना आहेत त्या योजनेकडे गरिबांना कशा जास्तीत जास्त योजना मिळतील त्याच्याकडे लक्ष देतील. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, ज्या नगर परिषदमध्ये मिटिंगा होतील त्या मिटिंगामध्ये या नगरातली ज्या समजा या वार्डातली ज्या गरीब गरजू महिला आणि गरीब कोणत्याही जातीचे लोक असतील त्यांचा पाठपुरावा आणि त्याच्या सवलती आणि त्यांना जे काही अडचणी निर्माण होतील ते त्यांच्या विभागामध्ये त्यांच्या नगर परिषदमध्ये मांडतील अशी आम्ही त्यांना सगळ्या गाव या वार्डातील लोकांना ग्वाही देतो.
अशा प्रकारचे यांनी खूप चांगल्या प्रकारे माहिती इथे आपणा लाईव्ह यूट्यूब चॅनलवर दिली आणि आपल्या या Maharashtranews24liveच्या चॅनलसोबत सतत बनत राहा. आपण भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.